हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत छोलेपासून एक भन्नाट अशी रेसिपी. इथे छोले रात्रभर भिजवत ठेवले होते मी पाण्यामध्ये. त्याला आता कुकरमध्ये छान उकडून घेणार आहे. एक सात आठ शिट्ट्या घेणार आहे कुकरच्या छान. हे पहा, कुकरमध्ये छान छोले उकडलेले आहेत आपले. मस्त मऊसूद असे छोले शिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, छान छो छोले शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडेसे छोले मी काढून घेणार आहे मिक्सरमध्ये वाटायला. आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे बारीक गॅसवर. तर कढई तापल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहे मी. हे पहा, दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप हे झाल्यानंतर त्यामध्ये जिरं घालणार आहे, एक चमचा जिरं घालणार आहे. कढीपत्ता ते सॉरी तेजपत्ता घातलेला आहे थोडासा. आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. ती तुपावरती छान भाजून घेणार आहे आपण. मस्त वास येत आहे फोडणीचा. तेजपत्ता, आलं लसूण आणि जिरं असं आपण एकत्रित सर्व भाजून घेणार आहोत छानपैकी. छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला बारीक गॅसवर. हे पहा, आपण थोडंसं तेल घालूया त्यामध्ये. आता एक दोन चमचे तेल घालणार आहे. हे पहा, दोन पळ्या तेल घातलेलं आहे मी इथे. आता ह्यासाठी एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे. हे पहा, आणि एक टोमॅटो. आपलं तेल छान भा आता मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये एक कांदा कापणार आहोत, घालणार आहोत बारीक कापलेला कांदा. छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवूया आपण. मीडियम गॅसवर आपण कांदा छान परतून घेणार आहोत. छान असा कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण वाटून घेऊया थोडंसं. छोले वाटून घेणार आहोत आपण थोडेसे मिक्सरला. आता ह्यामध्ये कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आपण एक बारीक कापलेला. हे पहा, टोमॅटो आणि कांदा छान आपण भाजून घेणार आहोत. आता दोन्ही एकत्रित छान मिश्रण त्याचं करून घेऊ आपण एकत्र. एकजीव करून घेऊयात दोघांना छानपैकी. मस्त तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, बारीक गॅसवर आपण छान भाजून घेणार आहोत ते. छोले असेच वाटायचे आहेत, त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. नुसते छोले वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत त्याला. तेल सुटायला लागलं आहे आपलं थोडं थोडं. हे पहा, छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला खमंग असं. भाजल्या भाजल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत आता. हे पहा, सर्वप्रथम हळद घातलेली आहे पाव चमचा, बेडगी मिरची घालणार आहे एक चमचा, एक चमचा मालवणी मसाला घालणार आहे. हे पहा, कांदा लसूण मसाला घालणार आहे एक चमचा.
हिंग घातलेलं आहे थोडं आणि छोले मसाला ॲड करणार आहे आता. हिंग घातलेला आहे आपण, छोले मसाला टाकलेला आहे. हे पहा, आता हे सर्व मसाले आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊयात आता, जेणेकरून ते एकत्र मिक्स होतील छान. हे पहा, मसाले आपण भाजून घेऊया थोडेसे मीडियम गॅसवर, जास्त गॅस मोठा करायचा नाही, मसाले जळू शकतात. आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालायचं आहे आपल्याला थोडंसं. थोडासा मसाला आपण फ्राय हे करून घेऊया. मसाला थोडासा फ्राय झाला की आपण त्यामध्ये वाटण घातलेलं आहे, छोले वाटून घातलेले आहे थोडेसे. ते छोले आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत मसाल्यामध्ये. छोले मिक्स झाले की आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. एक ग्लासभर गरम पाणी घातलेलं आहे इथे, पाहू शकता. मसा आपण ग्रेव्ही थोडीशी भाजून घेऊया आपली, म्हणजे जेणेकरून आपली ग्रेव्ही जळणार नाही. शक्यतो गरम पाणीच घालायचं, जेणेकरून मसाल्याची चव बिघडणार नाही, छान चव राहते गरम पाण्याने. हे पहा, छान आपण मसाला भाजून घेऊयात बारीक गॅसवर. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. मसाल्यातच मीठ आपण घातलेलं आहे. हे पहा, मीठ घालून आपण आता हलवून घेऊया याला छानपैकी मीठ मिक्स करून होईल. कोथिंबीर घालायची आहे वरून बारीक चिरलेली, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण मसाला छानपैकी एकत्र एकत्र भाजून घेऊया नीट. मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये छान मसाला भाजला, मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, पाहू शकता. वाससुद्धा खूप मस्त येत आहे छोलेच्या मसाल्याचा. हे बा छान मसाला असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे आपण. टेक्स्चरसुद्धा छान आला आहे आपल्या मसाल्याला, एकदम मस्त कलर दिसत आहे. त्यामध्ये आपण छोले घालणार आहोत आता उकळून घेतलेले. हे पहा, सर्व छोले त्यामध्ये घातलेले आहेत आता. छान आपण आता छोले एकत्र करून घेऊया मसाल्यामध्ये, एकजीव करून घेऊ त्यांना छान. हे पहा, व्यवस्थित हलवून घेऊया. आता तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जसं लागेल घट्ट, शक्यतो घट्ट पातळ जसं तुम्हाला आवडेल तसं पाणी ॲड करू शकता. थोडीशी जाडसरच ठेवणार आहे मी छोलेची भाजी, जाडसर थोडीशी चांगली वाटते. थोडं आता आपण मोठा गॅस करूया, भाजी शिजून देऊया छानपैकी मोठ्या गॅसवर. हे पहा, उकळी उकळी यायला लागली आहे भाजीला. आता आपण मोठ्या गॅसवर तिला छान शिजून घेणार आहोत, जेणेकरून ती मस्त अशी शिजेल. खूप भारी सुगंध येत आहे भाजीचा. हे पहा, आपण मोठ्या गॅसवर तिला शिजवून घेणार आहोत मस्त. छोले तर ऑलरेडी आपले शिजले आहेत, मसाला छानपैकी मिक्स होईल त्यामध्ये.
हे पहा, आता आपण त्याला लसूण आणि आल्याची फोडणी देणार आहोत वरून. ती फोडणी घातलेली आहे, आले लसूणची फोडणी घातलेली आहे वरून. मस्त वास येत आहे फोडणीचा. हे पहा, कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आपण आता. आता आपण छान तिचा गॅस स्लो करूया, म्हणजे जेणेकरून कलर मस्तीने पहा जाडसर अशी भाजी मस्त झालेली आहे. एकदम हॉटेलसारखी भाजी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. चपातीसोबत पुऱ्या सोबतसुद्धा छान लागते खायला. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला. हे पहा, खूप छान टेक्स्चर आलेलं आहे भाजीला, खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. हे पहा, एकदम चमचमीत भाजी झालेली आहे. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.